श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 1 फेब्रुवारी 2026 वार रविवार या दिवशी आहे माघ पौर्णिमा. पौर्णिमा तिथी ही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित आहे. या दिवशी काही कामं केलीस तर माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा आशीर्वाद नक्की मिळेल. तर या दिवशी कोणत्या गोष्टी ज्या आहेत त्या कराव्यात त्याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जेणेकरून धनसंपत्तीने तुमचं घर भरेल, लक्ष्मी नारायणाचा आशीर्वाद प्राप्त होईल. असे प्रभावी उपाय अगदी साधे सोपे आहे. तर माघ पौर्णिमेला हे जर बघा उपाय केले, सर्वात आधी माघ पौर्णिमेच्या दिवशी स्नान करून लक्ष्मी नारायणाची एकत्र पूजा करावी आणि त्यावेळी लक्ष्मी नारायण स्तोत्राचं पठण करावं. या पाठाने माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू तुम्हाला आशीर्वाद देतील. तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी देखील येईल. शक्य असल्यास नदीच्या संगमात स्नान करा. त्यानंतर पूर्वजांना पाण्याने तर्पण अर्पण करा. पितृदेव प्रसन्न झाल्यावर कुटुंबात धनसंतती वाढते आणि व्यक्तींची नेहमीच प्रगती होते. या दिवशी स्नान दान केल्यानं भगवान विष्णू आपल्यावर प्रसन्न होतात. त्याचबरोबर एका कलशात पाणी भरून त्यात दूध, अक्षता आणि पांढरी फुले मिक्स करावीत व त्याने चंद्राला अर्घ्य द्यायचा आहे. याने चंद्राचे सकारात्मक प्रभाव मिळण्यासाठी फायदा होतो. त्याचबरोबर संपत्ती वाढण्यासाठी माघ पौर्णिमेला संध्याकाळी देवी लक्ष्मी किंवा श्रीयंत्राची पूजा नक्की करा. माता लक्ष्मीच्या पूजेमध्ये कमळगठ्ठा, लाल गुलाबाचं फूल, खीर, दुधापासून बनवलेल्या मिठाई, बताशा इत्यादींचा समावेश करा व पूजेच्या वेळी श्रीसुक्त एक वेळा किंवा कनकधारा स्तोत्राचा एक तरी पाठ आवर्जून करा. त्याचबरोबर माघ पौर्णिमेला एका वाटीत कच्चं दूध आणि तांदूळ घालून चंद्राला नैवेद्य नक्की दाखवावा. त्यामुळे आर्थिक अडचणी दूर होतात. यानंतर देवी लक्ष्मीची पूजा करण्यासाठी या दिवशी 11 कवड्यांवर हळद कुंकू वाहून दिवसभर या कवड्या देवापाशी एका डिशमध्ये ठेवायच्या आहेत व त्या कवड्या दुसऱ्या दिवशी लाल वस्त्रात गुंडाळून तिजोरीत ठेवाव्यात. हा उपाय केल्यानं देवी लक्ष्मी ही प्रसन्न होते. वैवाहिक जीवन सुखाचं जावं म्हणून पती पत्नीने मिळून रात्री चंद्रदर्शन घ्यावं आणि गाईच्या दुधानेच चंद्राला अर्घ्य द्यावं. असं केल्याने त्यांचं वैवाहिक जीवन जे आहे ते देखील सुखाचं जातं. तर अगदी साधे आणि सोपे उपाय आहे जेणेकरून माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल. श्री नारायणांचा ज्या घरावर आशीर्वाद असतो, ज्या घरात श्री विष्णूंची सेवा केली जाते तिथे माता लक्ष्मी वास्तव्य करते, ती स्थिर राहते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते.